मंगलमूर्ती. निवेदन आहे का?
सुस्वागतम, सुस्वागतम. श्री मंगेश सकपाळ आणि परिवार सहर्ष सादर करीत आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अव ऐकलं का?
विठ्ठल.
मी जरा कामात आहे, तेव्हा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. अहो, बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा.
होय होय होय, तू काही काळजी करू नको, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा.
काळजी करू नको, काळजी करू नको असं म्हणताय, पण कामात आणि नामात एवढं तंगून जाल की बाळाकडे बी लक्ष लागायचं ते तुमचं.
<laughs> अगं तू निवांत काम कर, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा. <laughs> विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे बाळा, बाळा, तुझी आई आली आहे. अरे बघ, तुझी आई आली आहे. अरे माझं बाळ कुठे? माझं बाळ कुठे?
विठ्ठल.
अहो अहो, बघा माझं बाळ कुठे?
विठ्ठल.
तुम्ही काय करता? अहो, माझं बाळ कुठे?
विठ्ठल.
अहो, हे काय चाललंय तुमचं?
विठ्ठल विठ्ठल.
अहो, तुम्ही काय करताय? माझं बाळ बघा ना, कुठं तुम्ही तुडवताय? अहो.
अगं संते.
कसे बाप तुम्ही, कसे बाप तुम्ही? विठ्ठलाच्या नावापायी तुम्ही स्वतःच्या पोराला पायाखाली तुडवलं. कसे बाप तुम्ही?
अगं संते, संते, म्या खरं सांगतो, म्या खरं सांगतो, नामस्मरणामध्ये आपलं लेकरू इथं कवा आलं मला मला काही सुद्धा कळलं नाही, काही सुद्धा कळलं नाही. खरं सांगतो मी.
कसं दिसल तुम्हाला? मी म्हणते, कसं दिसल तुम्हाला? अहो, त्या विठ्ठलाच्या भक्तीत एवढा आंधळा झाला तुम्ही की तुम्हाला स्वतःच पोर बी दिसलं नाही, तुम्हाला कळलं बी नाही कधी ते तुमच्या पायाखाली आलं आणि मातीमध्ये तुडवताना तुम्हाला दिसेल कसं? तुम्हाला सांगा.
तुम्हाला सांगते, या काळ तोंड्याचं नाव बी काढू नका आता. या काळ तोंड्याचं नाव ह्या घरात अजिबात काढायचं नाही. हो, अजिबात काढायचं नाही.
विठ्ठला, मी तुझ्या नामात इतका दंग झालो की मला कसलं बी भान उरलं नाही. विठ्ठला, मला कसलं बी भान उरलं नाही. आता तूच यातनं मार्ग काढ विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. कठीण प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस. गोरा, भक्ती काय असते हे तू दाखवून दिलंस. तू खरोखरीच धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस.
अगं संती, संती बघ, बघ संती बघ, हा आपला विठ्ठल, प्रत्यक्ष आपला विठ्ठल आपल्याला भेटायला आलाय. अगं बघ, डोळे भरून बघ संती, डोळे भरून बघ, विठ्ठल आलाय आपल्याला भेटायला. धन्य झालो आपण, धन्य झालो आपण संती, धन्य झालो.
मला माफ करा विठ्ठला, पण मी तुझ्या पाया पडणार नाही, मी तुझ्या पाया पडणार नाही. तू मला स्वार्थी म्हण, मला अप्पलपोटी म्हण, पण मी तुझ्या पाया पडणार नाही. अरे माझा पोटचा गोळा गेला, मी तुझ्या पाया कशा पायी पडू? का पडू तुझ्या पाया, सांग मला. मी तुझ्या पाया पडणारच नाही.
संताई, तू सुद्धा धन्य आहेस. स्वतःच्या लेकरासाठी तू देवाशी भांडायला मागे पुढे पाहिलं नाहीस. धन्य ती माता, धन्य ती माता. <laughs> देव पुत्रवत भक्ताला <laughs> दुःखी पाहू शकत नाही.
माझं लेकरू, माझं लेकरू, माझं लेकरू, माझं बाळ. अरे वा, माझं लेकरू, माझं बाळ. अहो बघा, बघा, तुमच्या विठ्ठलानं आपल्या लेकराला पुन्हा वाचवलं.
पुन्हा जिवंत केलं. विठ्ठला, विठ्ठला, मला माफ कर, मला माफ कर विठ्ठला. मी तुला नाही नाही ते बोलले. विठ्ठला, मला माफ कर.
विठ्ठला, विठ्ठला, धन्य झालो मी, धन्य झालो. अरे अरे, तू आज आमचं बाळ नाही वाचवलं, तू तू या भक्तीवरचा विश्वास वाचवला. माझ्या या भक्तीवरचा विश्वास वाचवला विठ्ठला, भक्तीवरचा विश्वास वाचवला. विठ्ठल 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 विठ्ठल.